गडहिंग्लजमधील उपजिल्हा रुग्णालयाने महाराष्ट्रात सर्वाधिक शस्त्रक्रिया करून अव्वल क्रमांक पटकावला आहे. याबद्दल शासनाने विशेष कार्यक्रमात गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत यांचा गौरव केला आहे. आज उपजिल्हा रुग्णालयात गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत यांच्यासह सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
काँग्रेस पार्टीकडून जे महाराष्ट्रात एक नंबरला शस्त्रक्रिया करण्यात जो आपला उपजिल्हा रुग्णालयाचा नंबर आलेला आहे, ते त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज ज्या म्हणजे डॉक्टरांनी तर काम केलं आहे, त्यांच्याबरोबर सिस्टर असतील किंवा लॅब टेक्निशियन असतील किंवा ECGवाले असतील, म्हणजे सर्व त्यांना मदत केलेले सहकारी त्यांचे जे आहेत, डॉक्टर जे आहेत, म्हणजे गडहिंग्लजचं नाव जे महाराष्ट्रात तुम्ही उंचवण्याचं काम केलं आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व डॉक्टरांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं व विशेष करून मुश्रीफ साहेबांच्याकडून. आणि जसं या डॉक्टरांनी गडहिंग्लजचं नाव महाराष्ट्रात एक नंबरला नेलेलं आहे, तसेच मुश्रीफ साहेबांनी सुद्धा या दवाखान्यासाठी काय जी गरज लागेल ज्या ज्यावेळी ती पाठपुरावा करून त्यांना मदत करण्याचं काम केलं आहे. वास्तविक जर उदाहरण तसं जर बघायला गेलं तर अण्णा खूप डॉक्टरांचा की आग्रह होता की इथं पाण्याची फार मोठी समस्या आहे आणि उन्हाळ्यात तिथं पेशंटना पाणी मिळत नव्हतं. त्यासाठी स्वखर्चातून मुश्रीफ फाउंडेशनकडून इथं बोर मारण्याचं मुश्रीफ साहेबांनी काम केलं. तसेच आणखीन एक गौरवास्पद गोष्ट म्हणजे जे आपले MRI CT scan centre आहे इथं, त्याचाही नंबर आलेला आहे, त्यांनाही मानांकन मिळालं आहे आणि त्याच्यासाठी मुश्रीफ साहेबांनी म्हणजे फार मोठं काम केलं आहे. हो, डॉक्टरांनी पण त्यात चांगली भूमिका घेतली, कारण की ते तिथं धर्मशाळा होती, पण त्यावर त्यांनी विशेष करून प्रयत्न लक्ष घालून तो कसं तिथं CT scan येऊन गोरगरिबांना न्याय तिथं देता येईल, कमी खर्चात, म्हणजे मोफतच तिथं आपल्या जे उपजिल्हा रुग्णालयाचे पेशंट आहेत त्यांना पूर्ण मोफत आणि BOT तत्वावर ते चालवण्यासाठी दिलं. म्हणजे गडहिंग्लजच्या रुग्णांसाठी मुश्रीफ साहेब तर मोठे मोठे जे ऑपरेशन असतात ते मुंबई पुण्याला नेऊन ऑपरेशन करतच असतात, पण छोटे छोटे जे ऑपरेशन असेल, डिलिव्हरी असेल किंवा आपलं कुटुंब नियोजनाचं असेल किंवा हर्निया बिर्निया हे असेल, ही इथं कोच सर असतील किंवा त्यांचा स्टाफ असेल, जीवन पाटील सर आहेत, प्रकाश पाटील सर आहेत, तसेच इथल्या घाटगे सिस्टर असतील किंवा त्यांचे जे सहकारी सर्व ते त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आहे, त्यामुळे आज जो नंबर आला आहे. विशेष करून तुमचंही मी प्रथम आणखीन एकदा अभिनंदन करतो.
महेश, माझा एक प्रश्न आहे आपणास. आपण रुग्ण कल्याण समितीवर आहात. 100 कॉटची आता मुश्रीफ साहेबांच्या भविष्यातील वाटचाल कशी असेल?
आता 100 कॉट इथं सुविधा पूर्ण ताकदीनं ह्या सर्व डॉक्टर आणि सिस्टरांच्या माध्यमातून चालेच आहे, पण 100 कॉटचं लवकरात लवकर आता सर्व काम चालू आहे. इथं 200 कॉट सुद्धा होणार आहे. म्हणजे आपल्याला जे कोल्हापूरला जायला लागत होतं किंवा इकडे तिकडे जायला लागत होतं ते कुठेही जायला लागणार नाही आणि त्याची कारवाई चालू आहे. आणि CT scan तर आता चालूच आहे, पण आता आम्ही MRIसाठी सुद्धा पाठपुरावा केला आहे. मुश्रीफ साहेबांनी परवा आंबेडकर साहेबांना बोललेले आहेत आणि त्यांच्यावर पत्रव्यवहार केला आहे, त्यांच्या कंपनीशी बोललं आहे. CT scan तर चालूच राहणार, त्याचबरोबर इथं MRI ही लवकरात लवकर चालू होईल अशी आमची अपेक्षा आहे.
खोत सर, आपला महाराष्ट्रात नंबर आलेला आहे. किती रुग्णांच्यावर आपण शस्त्रक्रिया केलेल्या आहेत?
आता निश्चित आकडेवारी आता आम्हाला हे करायला लागेल, पण ही जी आमची फेब्रुवारीपर्यंतची आकडेवारी आहे त्यामध्ये 676पेक्षा जास्त मेजर शस्त्रक्रिया आपल्या दवाखान्यामार्फत. मी एकट्यानं नाही, माझ्यासोबत असणारी टीम, माझे डॉक्टर सहकारी, अनेस्थेसिस्ट आणि माझा सर्व स्टाफ, त्यामध्ये क्लास 4पासून स्वच्छता कर्मचारी, माझे सुरक्षा कर्मचारी, माझा नर्सिंग स्टाफ, या सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलेलं आहे.
त्याच पद्धतीनं हा पुरस्कार वितरणाचा समारंभ कधी झाला?
पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम सोमवारी यशवंतराव चव्हाण सभागृह, कोल्हापूर, मुंबई येथे झाला.
या पुरस्कार सोहळ्यासाठी कोण कोण उपस्थित होतं?
राज्याचे सभापती, विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब आणि आपले आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री त्या ठिकाणी.
गोंडा.